काल रामनवमी निमित्त संपूर्ण देशभरातील रामभक्तांनी मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणामध्ये रामनवमी साजरी केली व त्याच पार्श्वभूमीवर काल दर्यापूर शहरात सुद्धा समस्त रामभक्त आणि युवा तरुणाईच्या वतीने शहरातील मध्यभागातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली व यावेळी मिरवणुकीमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी आपापला सहभाग दर्शवलेला होता. संपूर्ण उत्सव हा शांततेने आणि आनंदाच्या वातावरणात पार पडला व यावेळी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी दर्यापूर पोलीस स्टेशनच्या वतीने तगडा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला होता.